नमस्कार. गावातला लोकल गुंड मोहितराव हा आता इंदूच्या मागे लागलेला असतो. कारण काय, तर इंदूने या मोहितरावला चॅलेंज केलेलं असतं. तू एक राजकीय कार्यकर्ता किंवा राजकीय पुढारी असून सुद्धा या गावात एक मराठी शाळा सुरू करू शकत नाहीस. मराठी शाळा सुरू करण्यासाठी गेली 3 वर्षे तू फक्त प्रयत्नच करत आहेस. त्यासाठी तू कोणतेही पाऊल उचललेलं नाहीयेस. का तर तुला शाळा सुरूच करायची नाहीये. आणि अशातच आता तो गुंड थेट इंदूला त्रास देऊ लागतो. जाता येता या इंदूची चांगली छेड काढण्याचा प्रयत्न करत असतो. पण प्रत्येक वेळेला इंदूने या मोहितरावला चांगलंच सडेतोड उत्तर दिलेलं असतं. त्यामुळे हा मोहितराव जरा इंदूपासून चापचूनच असतो. पण एके दिवशी काय झालेलं असतं, इंदू गावाच्या वेशीवरनं जात असते आणि त्या ठिकाणी जास्त वर्दळ नसते. त्याच संधीचा फायदा घेत आता गावाच्या वेशीवर जास्त वर्दळ नसल्यामुळे तिथे आता मोहितरावने इंदूची छेड काढण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि इंदूला नको नको ते बोललेलं असतं. इंदू स्पष्टपणे म्हणत असते, हे बघ मोहितराव, एकच गोष्ट लक्षात ठेव, तू ज्या पद्धतीने आत्तापर्यंत मला त्रास देत आलायस ना, मी ते सगळं सहन केलं. पण आज जर तू एक पाऊल पुढे टाकणार असशील ना, तर लक्षात ठेव, मी काय करीन ना सांगता येत नाही. त्यावर मोहितराव म्हणत असतो, अगं ए इंदू, आहे कोण तुझ्या आसपास? इथे कितीही ओरडलीस ना तरी कोणापर्यंतही आवाज जाणार नाहीये. इथे फक्त तुझा आवाज, अरे आवाज काय, सुमधुर आवाज ऐकण्यासाठी मीच आहे आणि माझा आवाज फक्त तूच ऐकू शकतेस. इथे आपण फक्त दोघं आहोत. येत आहे का लक्षात? ते हिंदी पिक्चर, त्याच्यामधलं ते गाणं, हम तुम एक कमरे में बंद है, ऐकलं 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 की नाही? त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, तुझ्या सडियल तोंडामधून असली गाणी शोभत नाहीत आणि आता माझी वाट सोड. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मोहितराव म्हणत असतो, तुझी वाट अशी कशी सोडू मी? तुला तर पाहिल्याशिवाय माझी झोपच पूर्ण होत नाही आणि तुला पाहिल्याशिवाय मला झोपच लागत नाही. त्यावर इंदू म्हणत असते, तू फालतूच्या गोष्टी बंद करतो का? आणि लगेचच आपण पाहतोय आता त्याच दिशेने गोपाळ आपल्या क्लिनिकवर जात असतो आणि त्याने या दोघांना पाहिलेलं असतं. गोपाळच्या लगेचच लक्षात येतं की नक्कीच हा मोहितराव इंदूला त्रास देत असावा. गोपाळ लगेचच आता तिथे पोहोचतो आणि लगेचच बोलू लागतो, काय रे मोहितराव, काय चाललंय काय तुझं? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता इंदू म्हणत असते, बरं झालं गोपाळ, एन मुमेंटला तू आलास. त्यावर लगेचच आता इंदूने गोपाळला म्हटलेलं असतं, हा हा मला इथे एकटं पाहून त्रास देण्याचा प्रयत्न करतोय. त्यावर आता आता गोपाळ म्हणत असतो, काय रे मोहित्या, त्या दिवशी फटकवलं तुला ते कमी आहे का तुला? त्यावर मात्र मोहितराव म्हणत असतो, अ गोपाळ शेठ, काय चाललंय तुमचं? तुम्ही या मुलीच्या मागे का लागताय? अहो, ही मुलगी एकाची नाही होऊ शकत. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, थोबाड सांभाळून बोल, नाहीतर आत्ताच पंच मारून फोडून टाकेन आणि त्याच्यावर उपचार देखील होणार नाहीत. हे वाक्य ऐकल्यावर आता गोपाळला मोहितराव म्हणत असतो, गोपाळ शेठ, ऐकून तर घ्या मला काय म्हणायचं आहे. अहो, ही जी इंदू आहे ना, ही प्रत्येकाच्या मागे असते. अहो, तुम्ही जर हिच्या मागे लागण्याचा प्रयत्न केला ना तर लक्षात ठेवा, आज तुमच्या बरोबर तर उद्या कोणा अजून बरोबर, म्हणजे सगळ्यांना फिरवते. हे वाक्य ऐकल्यावर आता गोपाळला मोहित म्हणत असतो, जरा विचार करा, असल्या मुलीशी कोण लग्न करणार आहे? म्हणून तर अजून ही बिनलग्नाची राहिली आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र इंदू म्हणत असते, मोहितराव, जरा जास्त होतंय तुझं. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, मोहित्या, एक गोष्ट ऐकतोस का? इंदूच्या विरोधात यापुढे एकही शब्द काढलास ना तर सगळे दात घशातले घशात टाकून टाकेन. हे वाक्य ऐकल्यावर आता इंदूला फायनली गोपाळ म्हणत असतो, हे बघ इंदू, गावातल्या अशा भिकार लांडग्यांना अजिबात घाबरायचं नाही, मी आहे तुझ्याबरोबर. त्यावर आता तो मोहितराव म्हणत असतो, जरा जास्तच येडपणपणा करतोयस गोपाळ, तुला असं वाटत नाही का? अरे, अशा पोरीशी लग्न करण्याचा विचार देखील मनात आणणार नाहीस तू आणि तरीही तिला प्रोटेक्शन करतोयस तू. त्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, माझं प्रेम आहे इंद्रायणीवर आणि मी तिच्याशीच लग्न करणार. हे वाक्य ऐकल्यावर मोहितराव चांगला चाट पडतो. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट इंद्रायणीचा हात हातात घेत त्याने आपल्या तिला गाडीवर बसवलेलं असतं आणि थेट तिला घेऊन आपलं आता क्लिनिक गाठलेलं असतं. आणि थोड्या वेळाने क्लिनिकचं काम आटपून तिला आता तिच्या घरी सोडलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरलेली असते की गोपाळने इंदूला जणू प्रपोजच केलं आहे. आणि हे वाक्य अधोक्षजने ऐकल्यानंतर अधोक्षजला खूप मोठा धक्का बसतो. आता त्याला कळत नसतं की आता इंदूला कायमस्वरूपी आपलं कसं करायचं, कारण गोपाळदादाने असं स्पष्टपणे म्हटल्यानंतर आता इंदू तर आपल्याला काडी मात्र भाव देणार नाही असं चित्र आता या अधोक्षजला दिसत असतं. आणि लगेचच आपण पाहतोय आता हे जेव्हा व्यंकू महाराजांपर्यंत जातं की इंद्रायणीला गोपाळने प्रपोज केला आहे, तेव्हा गोपाळच्या बाबतीत व्यंकू महाराजांना खूपच बरं वाटतं. आणि अशातच आता शकुंतला आतून बाहेर येते. ती म्हणत असते, काय हो, तुम्ही ऐकलत की नाही, आपल्या गोपाळने इंदूला प्रपोज केला आहे. त्यावर मात्र आता व्यंकू महाराज म्हणत असतात, खरंच मला गोपाळचा गर्व वाटतो. आणि अशातच आता व्यंकू महाराजांना एक महत्त्वाचा फोन आलेला असतो. त्या फोनवर बोलण्यासाठी ते बाहेर गेलेले असतात. तेवढ्यात गोपाळ तिथे आलेला असतो आणि त्याने लगेचच आता शकुंतलाला म्हटलेलं असतं, मावशी, तुला कसा वाटला माझा निर्णय? त्यावर लगेचच आता शकुंतला म्हणत असते, गोपाळ, खरंच मनापासून बरं वाटलं, खरंच अभिमान वाटतो मला तुझा. तू इंद्राणीसारख्या मुलीबरोबर लग्न करणार आहेस, तुम्ही दोघं सुखात राहाल. आणि अशातच आता हे सगळं वाक्य मागून अधोक्षजने ऐकलेलं असतं आणि अधोक्षजच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. अधोक्षज म्हणत असतो, काय चाललंय हे सगळं? माझ्या आयुष्यामध्ये हे सगळं असंच चालणार का? मी कसा राहू तुझ्याशिवाय इंदू? इंदू, मला तूच हवी आहेस. तुझ्याशिवाय तर माझं जगणं असह्य आहे. तुला पाहिल्याशिवाय माझा दिवस सुरू होत नाही, तुला पाहिल्याशिवाय माझा दिवस रात्र संपत नाही. इंदू, कर ना ग काहीतरी. असं सगळं आता तो स्वतःशीच बडबडत असतो. त्याला रडताना पाहून आता करिश्माच्या लक्षात आलेलं असतं, हा येडा तर इंदूच्या मागे येडा आहे. आता यालाच मला ठिणगी लावली पाहिजे, जेणेकरून हा इंदूच्या मागे आणि मी माझ्या गोपाळच्या मागे, असं आता करिश्माच्या मनात आलेलं असतं. लगेचच करिश्मा आता मागून अधोक्षजला म्हणत असते, हे बघ, रडू नकोस, रडल्याने स्वप्न पूर्ण होत नसतात. स्वप्न पूर्ण करायचे असतील तर तुला आता रडणं थांबवून इंदूला समोर जाऊन स्पष्टपणे सगळं मनातलं सांगितलं पाहिजे. आणि लक्षात ठेव, मला माहिती आहे ती तुला अजिबात नाराज करणार नाहीये, कारण ती तुझ्यावर खूप प्रेम करते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अधोक्षज म्हणत असतो, काय बोलतेस तू? तुझं तुला तरी कळतंय का? आज गोपाळदादाने इंदूला प्रपोज केला आहे आणि इंदूने देखील हो म्हटलं आहे. याचा अर्थ काय? ती माझ्यावर नाही तर गोपाळदादावर प्रेम करते. त्यावर लगेचच आता करिश्मा म्हणत असते, तसं नाहीये बाळा, तू लक्षात घे. गंमत अशी आहे ना, गोपाळने प्रपोज जरी केलं असलं तरी इंदूच्या मनात मात्र फक्त आणि फक्त तू आहेस. जर तू आता समोरून जाऊन जर तिला बोलशील ना, तर निश्चितच येत्या काळामध्ये तुझं आणि तिचं लग्न एकदम थाटामाटात पार पडलेलं असेल. बघ काय तो विचार कर. आणि लगेचच आता अधोक्षजने स्वतःच्या मनाची तयारी करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलेलंच असतं. त्याच वेळेला आपण पाहतोय आता तिथे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळने स्पष्टपणे अधोक्षजला जवळ घेत म्हटलेलं असतं, अदू अदू, तुझ्यासाठी वहिनी शोधली आहे मी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र अधोक्षज म्हणत असतो, दादा. आणि अशातच आपण पाहतोय आता अधोक्षज नेमकं गोपाळला काय बोलणार हा तर खूप मोठा प्रश्न आहे, कारण गोपाळच्या मनात जी मुलगी आहे तीच मनात अधोक्षजच्या आहे. आणि जेव्हा अधोक्षजला गोपाळ सांगेल की तुझी वहिनी आतापासून इंदू आहे, त्यावर मात्र अधोक्षजचे काय रिॲक्शन असणार आहे? अधोक्षजला खूप मोठा धक्का तर बसणारच आहे. पण इकडे आपण पाहतोय आता इंद्रायणीच्या मनात मात्र आनंदाचे लाडू फुटत असतात. तिला तर खूप बरं वाटत असतं, कारण तिच्या मनात आधीपासूनच गोपाळ आणि फक्त आणि फक्त गोपाळच असतो. गोपाळने आज सगळ्यांसमोर इंदूला प्रपोज केल्यामुळे इंदू खूपच कमालीची खुश झालेली असते. मित्रांनो, इथे तर आता इंदू, गोपाळ आणि अधोक्षज असं ट्रँगल प्रेम प्रकरण आहे. पण येत्या काळामध्ये नक्कीच अधोक्षजची समजूत काढण्यात येईल आणि अधोक्षजला म्हणतात ना.
घरी बसवलं जाईल आणि इकडे या दोघांचा थाटामाटात लग्न सोहळा हा संपन्नच होणार, कारण शेवटी मालिकेतले दोघं हिरो हिरोईनच हे गोपाळ आणि इंद्रायणीच आहेत. आणि अशातच आता येत्या काळामध्ये काय पाहायला मिळतं हे तर निश्चितच आहे. मित्रांनो, बाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.